छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य इतिहासाच्या काळजावर कोरलं गेलं. ते वाक्य म्हणजे परस्त्री माते समान. छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्री सन्मानाचे, नीतिमत्तेचे तेजस्वी प्रतीकच. स्त्रियांची सुरक्षितता आणि सन्मान हा हिंदवी स्वराज्याचा केंद्रबिंदू होता. महाराजांचे स्वराज्य म्हणजे स्त्रियांच्या सन्मानाचा सुवर्ण अध्यायच. महाराजांच्या स्त्री दाक्षिण्याची स्तुती औरंगजेबाचा चरित्रकार खाफीखाननेही केली आहे. या खाफीखानला छत्रपती शिवाजी महाराजांनी पाचाड येथे बांधलेल्या वाड्यात काही दिवस राहण्याचा प्रसंग आला. वाड्यात राहत असताना खाफीखानने महाराजांच्या बद्दल बरीच माहिती मिळवली आणि ती त्याने आपल्या ग्रंथात दिली आहे. महाराजांच्या प्रेमळ स्वभावाचे सुंदर उदाहरण देताना खाफीखान लिहितो, रायगडच्या किल्ल्याला लागूनच पाचाडला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक वाडा बांधला होता. उन्हाळ्यात तेथे पाण्याची फार टंचाई भासे, त्यामुळे तेथील लोकांना अतिशय त्रास होता. म्हणून महाराजांनी वाड्याला लागूनच एक विहीर बांधली होती. विहिरीला लागूनच त्यांनी एक दगडाची बैठक करवली होती. त्यावर टेकून बसण्यासाठी दगडाचे लोड तयार केले होते. महाराज तेथे बसत. विहिरीवर सावकाराच्या बायका व इतर गरीब स्त्रिया पाणी भरण्यास येत. त्यांच्या मुलांना महाराज त्या त्या मोसमातील फळे देत असत. आपण आपल्या आईशी किंवा बहिणीशी ज्या प्रकारे बोलतो त्या प्रकारे महाराज त्या स्त्रियांशी बोलत असत. जसा भाऊ बहिणीशी मुलगा आईशी वागतो त्या प्रकारे स्वराज्यातील प्रत्येक स्त्रियांशी महाराज वागायचे. महाराजांच्या चारित्र्य स्वभावाने शत्रू पक्षातील खापीखानही भारावून गेला आणि त्याने महाराजांच्या स्त्री सन्मानाची, नीतिमत्तेची उंची कबूल केली. त्या काळी मोगल साम्राज्यात ना नीतिमत्तेचा सूर्य उगवत होता, ना स्त्री सन्मानाचा चंद्र दिसत होता. स्त्रियावर अन्याय अत्याचार होत होते. शत्रूवर विजय मिळवताना तेथील स्त्रिया लुटीचा भाग मानल्या जात होत्या. स्त्रियांची गुलाम म्हणून विक्री होत होती. त्यांना जनानखान्यात टाकले जात होते. त्यांना ना रक्षणाचा हक्क ना न्यायाची आशा. अशा परिस्थितीमध्ये एक प्रकाश झोत उगम पावला. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्त्रियांच्या सन्मानाचा गड पुन्हा उभा केला. महाराजांचे हेच विचारधन आपण अंगीकारूया आणि स्त्री सन्मानाच्या ज्वाजल्य ज्योतीला कायम उजळत ठेवूया. धन्यवाद.